देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
स्वराज्य पक्षाचे नाशिक पश्चिमचे उमेदवार दशरथ धर्माजी पाटील यांच्या प्रचारासाठी स्वराज्य पक्ष प्रमुख छत्रपती संभाजीराजे यांच्या उपस्थितीत दिनांक चौदा अकरा दोन हजार चोवीस रोजी रोड शो आयोजित करण्यात आला होता. सर्वप्रथम छत्रपती शिवाजीनगर येथे छत्रपती संभाजीराजे यांचे महिलांनी औक्षण केले व नारळ दिले. तसेच ठिकठिकाणी फटाक्याच्या आतिषबाजीत त्यांचे उत्साहात स्वागत करण्यात आले. रोड शोमध्ये मोटरसायकल, कार या भव्य दिव्य रॅलीमध्ये युवक, तरुणी, नागरिक मोठ्या संख्येने दाखल झाले होते. रोड शो ठिकाणी शिवाजीनगर ते अशोकनगर, सातपूर कॉलनी, सातपूर गाव, I T I पूल, माऊली लॉन्स, त्रिमूर्ती चौक, पवन नगर, मोरवाडी, गोविंदनगर येथे समारोप करण्यात आला. समारोपानंतर स्वराज्य पक्षाचे पक्षप्रमुख छत्रपती संभाजीराजे यांनी बोलताना अधिक माहिती दिली.
आज नाशिकमध्ये नाशिक पश्चिम दश- माजी महापौर दशरथ पाटलांच्या प्रचारासाठी आम्ही इथं आलो होतो. एक स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून एक वेगळं चैतन्यपूर्ण वातावरण निर्माण झालेलं आहे. पूर्ण जनता व्यथित आहे, लोक कंटाळले की इतक्या गलिच्छ पद्धतीचं राजकारण पंच्याहत्तर वर्षात महाराष्ट्राने पहिल्यांदा हे पाहिलेलं आहे आणि म्हणून एक चांगला पर्याय साठी ते हुडका लागलेले आहेत आणि तो चांगला पर्याय म्हणजे स्वराज्य पक्ष आहे. आणि मला पूर्ण विश्वास आहे की आमचे जे विस्थापित सगळे जे उमेदवार आहेत त्या विस्थापित उमेदवारांना मोठ्या मताने जनता कौल देणार आहे. एक चांगला पर्याय म्हणून आम्ही पुढे आलोय. एक शिवाजी महाराजांच्या, शाहू फुले आंबेडकरचा विचार रुजवण्यासाठी आमचा प्रोग्राम आहे. कोणाचे हेवे दावे करण्यासाठी आम्ही हे राजकारण उतरलो नाही. तर दोन हजार चोवीस पासून ते दोन हजार एकोणतीस आणि दोन हजार चौतीस ला आमचा विजन काय, आमचं रोड मॅप काय, आमचा ब्लू प्रिंट कसा असणार आहे, त्या दृष्टिकोनातून आमचे सगळे प्र- प्रचाराचे सगळे भाषण आणि आम्ही सग- त्या पद्धतीने आम्ही संबोधित करत असतो. आणि म्हणून जनता सुज्ञ, जनतेला समजलंय हे आपल्या खुर्चीसाठी खुर्चीसाठी प्रेम आहे, प्रिय प्रेम आहे, लोकांच्या जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी यांचा काही विषय नाही. आणि म्हणून हा हे चैतन्यपूर्ण वातावरण, एक उत्साहपूर्ण वातावरण आपल्याला नाशिक, अ, प्रामुख्याने नाशिक पश्चिम मध्ये जिथं अ, माजी महापौर दशरथ पाटील उभारलेले आहेत आणि मला पूर्ण विश्वास आहे की दशरथ पाटील सुद्धा मोठ्या संख्येने अ, मतांनी ते.
माजी महापौर दशरथ पाटलांच्या प्रचारासाठी आलो होतो. प्रचारामध्ये नागरिकांच्या भेटीगाठी तसेच चैतन्यमय वातावरण निर्माण झाल्याचे त्यांनी सांगण्यात आले.
स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून चैतन्य वेगळे वातावरण तयार झाले आहे. पूर्ण जनता व्यथित आहे. लोक कंटाळलेले आहे. इतक्या गलिच्छ पद्धतीचे राजकारण पंच्याहत्तर वर्षात महाराष्ट्रात राजकारण पहिल्यांदाच पाहिले आहे. म्हणून चांगला पर्याय म्हणून लोक हुडकायला लागले आहे. चांगला पर्याय म्हणजे स्वराज्य पक्ष आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे, विस्थापित जे सगळे उमेदवार आहेत त्यांना मोठ्या प्रमाणात जनता कौल देणार आहे. एक चांगला पर्याय म्हणून आम्ही पुढे आलेलो आहोत. शिवाजी महाराज, शाहू फुले, आंबेडकरांचे विचार रुजवण्याचा आमचा प्रोग्राम आहे. कोणाचे हेवे दावे करण्यासाठी आम्ही राजकारणात उतरलो नाही. नाशिक पश्चिममध्ये माजी महापौर दशरथ पाटील स्वराज्य पक्षाची उमेदवारी करीत आहे. ते मोठ्या संख्येने मताधिक्याने निवडून येतील असाही विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. या रोड शो दरम्यान स्वराज्य पक्षाचे जिल्हाप्रमुख रुपेश नाटे, बाळासाहेब वाजे, ज्ञानेश्वर गोडसे, ज्ञानेश्वर थोरात, प्रेम पाटील, नितीन पाटील, रोहित पाटील, जय वाघ, प्रणव पवार, प्रणव जगताप आदी पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक, महिला, युवा मोठ्या संख्येने उपस्थित होते. D P A news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.